इथे तयार आहे गावठी कोंबड्याचं मटण. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे गावठी कोंबड्याचा रस्सा. त्यासाठी इथे गावठी कोंबडा घेतलेला आहे, खडा मसाला, आलं लसूण पेस्ट, चिरलेला कांदा, खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे इथे, हिंग, हळद, गरम मसाला, आगरी कोळी मसाला आणि चवीनुसार मीठ. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. पहिल्यांदा तर मी हिंग घालून घेते, खडे मसाले घालून घेऊया, आलं लसूण पेस्ट, लसूण लालसर झालेला आहे, त्यात बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा चांगला मऊ शिजलेला आहे, यात मी आता मसाले घालून घेते. हळद घालते अर्धा चम्मच, आगरी कोळी मसाला मोठे 2 चम्मच घालते, गरम मसाला अर्धा चम्मच. मसाले चांगले तेलात परतून घेऊ. मसाले चांगले तेलात मिक्स झालेले आहेत, त्यात आपण कोंबड्याचं मटण घालून घेऊ. मसाल्यामध्ये मटण चांगलं मिक्स करून घेते मी. वर आता आपण झाकण ठेवू आणि 10 ते 15 मिनिटे चांगली वाफ काढून घेऊ. आता 10 ते 15 मिनिटे झालेली आहेत, मी झाकण काढून बघते. आता मिक्स करून घेते. चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता आपण गरम पाणी ओतून घेऊया यात. आता मी झाकण ठेवते आणि अर्धा ते पाऊण तास चांगलं शिजून घेऊ आपण.
आता यात मी वाटण घालून घेते. थोडं मीठ घालून घेते मी चवीनुसार. तयार आहे गावठी कोंबड्याचं मटण. इथे तयार आहे गावठी कोंबड्याचं मटण. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.